माननीय निलेश सिंह गौर साहेब, बाळासाहेब पवार साहेब, उपस्थित सर्वांचं या ठिकाणी पुनश्च एकदा ग्रामीण रुग्णालयातर्फे मनस्वी हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर बसायचं आहे. माननीय सुदृढ असेल तर देश सुदृढ होईल या निमित्तानं या ठिकाणी स्वस्थ नारी सशक्त परिवार या मिशनद्वारे या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय कंधार येथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी असलेले आदरणीय स्वप्नील पाटील साहेब यांचा सन्मान या ठिकाणी आमचे आदरणीय वैद्यकीय अधीक्षक माननीय कदम सरांना अशी विनंती करतो की त्यांनी स्वप्नील पाटील लुंगारे साहेब यांचा या ठिकाणी सन्मान करावा. यानंतर या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले माजी नगराध्यक्ष आदरणीय जफरुद्दीन बाउद्दीन सर यांचा सन्मान या ठिकाणी आमचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर टोमटे सरांना अशी विनंती करतो की त्यांनी आदरणीय माजी नगराध्यक्ष जफरुद्दीन बाउद्दीन यांचा सन्मान या ठिकाणी करावा. सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे, कृपया आपण समोर यावं, समोर आसन ग्रहण करावं. समोर खुर्च्या आहेत, सर्वांना विनंती आहे की आपण समोर यायचं आहे. यानंतर या ठिकाणी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असले आदरणीय मधुकर पाटील डांगे सर यांचा सन्मान माननीय पोकले सरांना अशी विनंती करतो, त्यांनी डांगे साहेबांचा या ठिकाणी सन्मान करावा.
यानंतर या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले माननीय मुंडे साहेब यांचा सन्मान या ठिकाणी आमचे आदरणीय डॉक्टर कुरे सरांना अशी विनंती करतो की त्यांनी मुंडे साहेबांचा या ठिकाणी सन्मान करावा. आदरणीय कुरे सर, बालरोगतज्ञ कंधार यांना अशी विनंती आहे की कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आदरणीय मुंडे साहेबांचं या ठिकाणी सन्मान त्यांनी करावा. यानंतर आपल्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले माननीय समीर चाऊसजी यांचा सन्मान आदरणीय डॉक्टर जाधव सरांना विनंती करतो. अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर जाधव सर यांनी माननीय समीरजी चाऊस साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले माजी नगरसेवक बालाजी पवार यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. आदरणीय PSPचे डॉक्टर पवार सरांना अशी विनंती करतो की त्यांनी माजी नगरसेवक बालासाहेब यांचा या ठिकाणी सन्मान करावा. यानंतर या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित झालेले माननीय निलेश गौर सर यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. आदरणीय डॉक्टर मोरे सरांना अशी विनंती करतो की त्यांनी निलेश गौर साहेबांचा या ठिकाणी सन्मान करावा. Doctor More sir, RBSK वैद्यकीय अधिकारी. यानंतर या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लाभलेले माननीय उत्तम पाटील जाधव साहेब यांचा सन्मान या ठिकाणी आदरणीय राठोड सरांना अशी विनंती करतो की डॉक्टर राठोड सर, RBSK यांना अशी विनंती करतो की त्यांनी उत्तम पाटील जाधव साहेबांचा या ठिकाणी सन्मान करावा. यानंतर या कार्यक्रमाला उपस्थित असले माननीय रमेश पाटील मोरे, माननीय सरपंच पानशेवडी यांचा सन्मान या ठिकाणी आदरणीय पोटले सरांना अशी विनंती करतो की त्यांनी मोरे पाटील पानशेवडी सरपंच यांचा या ठिकाणी सन्मान करावा.
यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय शिवाजी पाटील लुंगारे सर यांचा सन्मान या ठिकाणी आदरणीय जाधव सर, अस्थिरोग तज्ञ यांना विनंती करतो. माननीय शिवाजी पाटील लुंगारे सर यांचा सन्मान या ठिकाणी करावा. यानंतर आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय बाळासाहेब पवार प्राध्यापक यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. आदरणीय टोंपे सरांना अशी विनंती करतो, त्यांनी डॉक्टर बाळासाहेब पवार प्राध्यापक यांचा या ठिकाणी सन्मान करावा. यानंतर या कार्यक्रमाला उपस्थित असले माननीय अविनाश गित्ते साहेब यांचं स्वागत आदरणीय डॉक्टर ज्ञानेश्वर केंद्रे सर, NCD वैद्यकीय अधिकारी यांना अशी विनंती करतो, त्यांनी अविनाश गित्ते सरांचा या ठिकाणी सन्मान करावा.
मॅडम लास्ट डे आज.
यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय बालाजी तोटावाड साहेब यांचा सन्मान आदरणीय डॉक्टर पवार साहेबांना विनंती करतो की त्यांनी बाळासाहेब तोटावाड यांचा या ठिकाणी सन्मान करावा. या ठिकाणी सर्वांचा सन्मान झालेला आहे. तसेच सर्व पत्रकार बांधव, उपस्थित रुग्ण यांचा शब्दसुमनाने सर्वांचं या ठिकाणी शब्दसन्माने मनपूर्वक हार्दिक स्वागत. या कार्यक्रमाला बराच वेळ झालेला आहे. यानंतर या कार्यक्रमाची फीत कापून अधिकृत उद्घाटन तर झालेलंच आहे, तरी एका रुग्णांचं सन्मान या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते करून आपण शिबिराला सुरुवात झाली अशी विनंती करतो. एका रुग्णांनी समोर यायचं आहे.